लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पूर परिस्थिती संदर्भात घेतली पत्रकार परिषद.
कशी परिस्थिती
या पत्रकार परिषदेला माजी आमदार अविनाशराव घाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड शहर अध्यक्ष महादेव पावडे आदींची उपस्थिती होती.
माझा निर्णय होणार आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी काय आशा ठेवावी, म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं?
अपेक्षा.
सरकार गंभीर आहे का या विषयावर?
सरकार गंभीर आहे हे तुमच्याच मार्फत आम्ही सगळं ऐकतो आणि मला असं वाटतं की अरे कोण आहे मोबाईल तिकडे मध्ये जाऊन बोला ना. सरकार गंभीर आहे असं मला स्वतःला वाटतं आणि निर्णय त्याच्यामध्ये घेईल. मंत्री आता है, वो जवाबदारी होता है, तो वो उसका पूरा रिपोर्ट जाने के बाद मुझे लगता है कि सबके रिपोर्ट लेके माननीय मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री इसके बारे में डिसीजन लेंगे और अभी डिसीजन जल्दी लेंगे. लोगों को अभी सरकार मदद करी है ये महसूस होने की जरूरत है.
साहेब, माझा एक प्रश्न होता. गोवर्धनघाट भागातील आम्ही काल पाहणी केली, तर गोवर्धनघाट तिथली पाहणी केली तर तिथल्या जनतेचा एक आक्रोश होता की महानगरपालिका त्यांच्यासोबत बोलायला आणि तिथे रेस्क्यू टीम पण गेलेली नाहीये साहेब, तर त्यासाठी आपण काय करू शकता?
मी जेव्हा जेव्हा माझ्याकडे कोणी आलं तेव्हा माननीय आयुक्ताला मी तशा सूचना दिल्या, माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पण मी बोललेलो आहे आणि असा आशय आपला ही पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर मी माननीय आयुक्ताला बोलेल. आणि चुकीचं आहे की जेव्हा माणूस संकटात आहे तर आयुक्त जर सगळीकडे पोहोचू शकत नसेल तर पण त्यांचा प्रतिनिधी म्हणून कोणी तिथे पोहोचलं पाहिजे. आणि कालच्या पावसात देखील राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांना देखील मी त्यांची माहिती दिली, ते पण व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे दाखवलं आणि त्यांनी देखील अधिकाऱ्यांना सूचना दिली. वास्तव नदीकाठची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना सरकारने कितीही मदत केली तरी काही फरक पडत नाही, पण नुकसान एवढं प्रचंड आहे, कारण त्याच्या शेतातली माती तर गेलीच गेली, पण माती गेल्याच्या नंतर सगळी वाळू मुरुम दगड खडक असे सरकार सत्ताधारी पक्षामधल्या एका याचा मी आमदार जरी असलो तरी सरकारकडे माझी विनंती राहणार आहे की कोल्हापूरच्या धर्तीवर नांदेड जिल्ह्याला सरसकट मदत द्यायची भूमिका ही राज्य सरकारने घ्यावी.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी सुद्धा मागणी या निमित्तानं माझी आपल्या मार्फत राहणार आहे. मी उद्याच माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटणार आहे. यापूर्वी देखील मी ज्या संबंधित जेवढे मंत्री आहेत, मग मदत पुनर्वसन असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, महसूल असेल, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना भेटून या संदर्भ पालकमंत्री असतील या संदर्भानं सगळ्यांना निवेदन दिलेले आहे. पण त्याच्यानंतरही सारखी परिस्थिती दुर्दैवाने निर्माण होत आहे. शेकडो जनावरं त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. आणि सरकारकडे मी दुसरी एक मागणी या पद्धतीची करणार आहे की आपल्याकडे एक नियम आहे की ज्यांचं जनावर वाहून गेलं आणि ते जनावर सापडलं तर पोस्टमार्टम करून त्याला आपण मदत करतो. परंतु पाण्याचा प्रवाह एवढा मोठा होता की आपण बघितलं की गाडेगावमधला तरुण गणेशाच्या विसर्जनाच्या दिवशी 3 दिवस सापडला नाही. असे अनेक जनावर आहेत की जे वाहून गेले. त्या वाहून गेलेल्या जनावरांच्या प्रती विचार करून शेतकऱ्यांना मदत करावी अशा पद्धतीची सरकारकडे माझी विनंती आहे. मला असं वाटते की मी वर्तमानपत्रामधनं बातम्या वाचतोय की अनेक वर्तमानपत्रांच्या आमच्या बांधवांनी आम्हाला सल्ला दिला किंवा सगळेजण एकत्रित येऊन जर माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला भेटलं तर या संदर्भामध्ये माझी स्वतःची तयारी आहे. या ठिकाणी राजकारण करण्यासारखी परिस्थिती नाही आहे. आज कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे. शहरी भागामध्ये देखील मी श्रावस्ती नगरला जाऊन आलो, टावर बोर्ड एरियामध्ये पण जाऊन आलो, तिकडे देगलूर नाका परिसरामध्ये सुद्धा जाऊन आलो. गोरगरिबांच्या घरामध्ये अक्षरशः पाणी आजही आहे आणि त्यांच्याकडे जे काही धान्य होतं खाण्याचं ते पूर्णपणानं भिजून गेलेलं आहे, त्याला कोडं फुटलेले आहे. त्याच्यामुळं परवा जे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय दादांनी एक स्टेटमेंट दिलं की ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं त्यांना तात्काळ 5,000 रुपये आणि धान्य देण्याची व्यवस्था करू, ती मदत आणखी पूर्णपणानं आपल्या इकडे सुरू झालेली नाही. ती सुरू करण्याच्या संदर्भात देखील विनंती आहे आणि मी भेटून प्रत्यक्षात ती विनंती पण करणार आहे.
साहेब, आपल्या इथे एवढा पाऊस.
आता तुमचं मत असं आहे की मांजरा परिवाराने 3150 रुपये भाव जाहीर केलेला आहे, त्याच पद्धतीचा भाव नांदेड जिल्ह्यामध्ये भावरावणी आणि इतर ठिकाणी द्यावा असं जे तुमचं मत आहे.
खरं तर अशोकराव नेहमी देशमुख मंडळीला दाबण्याचा प्रयत्न करतात, ते दबतात की नाही मला माहिती नाही, पण अशोकरावांना खरंच देशमुखांना दाबायचं असेल तर 3150पेक्षा अधिकचा भाव देऊन शेतकऱ्यांची दिवाळी साजरी करावी अशा पद्धतीची विनंती आहे. परवा त्यांचं मी एक स्टेटमेंट वाचलं की सहकारी संस्थेमध्ये राजकारण करू नये. तर एक मित्र म्हणून मला त्यांना एवढंच सांगायचं की कारखाना स्थापन झाला तसं तुमच्या ताब्यात आहे, कारखान्यामध्ये कोणी राजकारण करत नाही, चांगलं वाईट हे तुमच्या नशिबात आहे. आणि कारखाना किती फायद्यात आहे, कारखाना कशा पद्धतीने चालतो, कारखाना काय भाव घेऊ शकतो, हे त्यांनी शेतकऱ्यांना सांगून त्यांनी वर्चस्व निर्माण करावं अशा पद्धतीचं माझं मत.
तुम्हाला वाटते का भाव मिळेल?
त्यांनी द्यायला पाहिजे की गेले अनेक वर्ष झाले एवढे सत्तेत आहेत आणि सत्तेतला कारखाना म्हणून लोक त्या कारखान्याकडे बघतायत. शेजारच्या लातूर जिल्ह्यामधला कारखाना 3150 देऊ शकतो, मग नांदेडचा का देऊ शकत नाही? आणि देऊ शकत नसेल तर त्यांनी खुलासा करावा की मी या कारणामुळं देऊ शकत नाही. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या संदर्भानं माझ्या सर्व पत्रकार मित्रांनी सर्व बाबी या शासनाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. माझ्या जन्मापासून आजपर्यंत जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस दुर्दैवानं लोहा कंधार मतदारसंघाने जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झाला. 29 तारखेला 6 तासामध्ये 284 मिलीमीटर पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं होतंच्या नव्हतं झालं. त्यानंतर सातत्यानं 3 महापूर आले. परवाला 124 मिलीमीटर पाऊस 3-4 तासामध्ये झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. अनेकांची जनावरं दगावली, थोड्याफार म्हणजे जीवितहानी पण थोडी नैसर्गिकदृष्ट्या झाली. दुर्दैवानं लोहा शहरासारख्या शहरामध्ये 100-150 मोटरसायकली वाहून गेल्या. अशा पद्धतीचं भयानक विदारक चित्र या निमित्ताने निर्माण झालं. मी एक कार्यकर्ता म्हणून सकाळी 6 वाजल्यापासून ते जेवढे गावं शक्य होतील त्या ठिकाणी जाणं, धीर देण्याचा प्रयत्न केला. पण धीर देण्याच्या पलीकडचीही परिस्थिती निसर्गाने निर्माण केली. तेव्हा शासनाने या शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे, शासनाने तातडीची मदत जाहीर केली पाहिजे अशा पद्धतीची विनंती मी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, आदरणीय शिंदेसाहेब आणि सरकारकडे करणार आहे. यापूर्वी निवेदनाद्वारे माझं मत मी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आता कशाचीही वाट न पाहता सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, अशी माझी आग्रहाची एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे.
Audio Jungle.